नमस्कार, मी अदिती प्रवीण चौधरी, धुळे जिल्ह्यातील राजा छत्रपती संभाजी विद्यालयाची इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. माझ्या कवितेचे शीर्षक आहे गाभारा. देवापेक्षाही देवळाला, धर्मापेक्षाही कर्मकांडाला आणि तत्वापेक्षाही इतर अन्य गोष्टींना महत्त्व कसं प्राप्त होतं याचे महत्त्व पटवून देणारी कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांची ही कविता. दर्शनाला आलात या, पण या देवालयात सध्या देव नाही, गाभारा आहे, चांदीचं मखर आहे, सोन्याच्या समया आहेत, हिऱ्यांची झालर आहे, त्यांचंही दर्शन घ्यायला काही हरकत नाही. वाजवा ती घंटा आणि आणि असे इकडे या. पाहिलं ना तो रिकामा गाभारा? नाही नाही, तसं नाही, एकदा होता तो तिथे. काकड आरतीला उठायचा, शेजारतीला झोपायचा. काकड आरतीला उठायचा, शेजारतीला झोपायचा, दरवाजे बंद करून बरोबर बाराला जेवायचा. त्यानंतर दोन तास वामकुक्षीही घ्यायचा. सारं काही ठीक चाललं होतं. रुपयांच्या राशी माणिक मोत्यांचे ढीग पडत होते पायाशी. दक्षिण दरवाजाजवळ मोटारींचे भोंगे वाजत होते. रेशीम साड्या, टेरींचे सूट समोर दुमडत होते. बँकेतले हिशेब हरणाच्या गतीने बागडत होते. सारे काही घडत होते हवे तसे. पण एके दिवशी काय झाले कुणास ठाऊक, आमचे दुर्दैवच. उत्तर दरवाजाजवळ अडवलेला कोणी एक भणंग महारोगी तारस्वरात ओरडला आणि म्हणाला, बाप्पाजी बाहेर या. आणि आणि तितक्यात आम्ही बघतो तर काय, गाभारा रिकामा. पोलिसात वर्दी आम्ही दिलीच आहे. परत कदाचित येईलही तो, पण महारोग्यांच्या वस्तीत तो राहिला असेल कदाचित. तर त्याला पुन्हा प्रवेश द्यावा की नाही यावर आम्हाला विचार करावा लागेल. आमचे पत्रव्यवहार सुरू आहेत ट्रस्टींशी दुसऱ्या मूर्तीसाठी, पण तूर्त गाभाऱ्याचं दर्शन घ्या. तसं म्हटलं तर गाभाऱ्याचं महत्त्व अंतिम असतं, कारण कारण गाभारा सलामत तर देव पचास. धन्यवाद.